तुमच्याकडे आरती तुकाराम म्हणत नाही दोन प्रपंच रचना म्हणते ना प्रपंच रचना काय आहे गोंधळ आहे लोकांचा भास्कर भांडण नेमके लावली कोणी मला काही कळत नाही <laughs> <laughs> काय काय आहे का तुम्हाला सांगतो पंढरपुरात त्यांचा वाडा आमचं घर जवळ आहे नाही एकदम जवळ आहे आमचं बसणं उठवत त्यांच्या घरी असतं ते आमच्या घरी असतात मग खाली तुम्ही नेमकं भांडता कशासाठी मला काही गमकच कळलं नाही बरं आमच्याकडे आरती तुकारामच म्हणायला पाहिजे असं आम्ही कधीच म्हणत नाही आमच्याकडे एवढंच आहे की आरती झाली पाहिजे मग प्रपंच रचना म्हणा आरती तुकाराम आरती कोणाची होते तुकोबर मग निळोबराईने केलेली म्हणली तरी चालते आणि रामेश्वर शास्त्रीने केलेली म्हणली तरी चालते फक्त दोन्हीपैकी एक झाली म्हणजे आणि उलट सांगू का त्याच्या पुढचं विशेष स्वरूपात आमच्या ज्या वेळेला काही उत्सव असतो त्यावेळेला भजन जर असलं तर गाथा भजनाची प्रपंच रचना आरती असते विशेष कोणाची पुण्यतिथी असली प्रपंच रचना आरती असते फडावर तीन दिवस दशमी एकादशी द्वादशी कीर्तन होतात पण एकादशीच्या कीर्तनानंतर प्रपंच रचनाचार असं आहे मग दोन्ही का म्हणतात तर दोन्हीचं उजळणी व्हावी म्हणून म्हणलत असतील काय असतील पण प्रपंच रचना आमच्याकडे चालत नाही असा काही भाग नाही ना पहिल्यांदा लक्षात घेऊन जाईल तिथं जिथं वास्कर महाराजच्या फडावरचे लोक दिसतील का तिथेही काही मंडळी आहेत नाही असं नाही म्हणून करता सांगितलं काही त्यात एवढं विशेष गोंधळ नाही त्यांचा बांध आमचा बांध काय रेटलेला नाही काय संबंधच नाही त्यांची शेती नदीच्या पलीकडं आमची शेती नदीच्या इकडं काही संबंध आहे का जवळ असायचा आहे नाही काही भांडणं नाही तर काही नाही कोणतरी मधल्यानं घोळ घातला एवढं लक्ष तुम्ही नाही हो तुम्ही नाही तुम्ही मधले नाही तुम्ही एक अजून स्वतंत्र मध्ये मधले म्हणजे कोणीतरी असे पंढरीतले हो असं आहे अशा पद्धतीमध्ये गोंधळ आहे कस आहे त्यांच्याकडे सुंदर जे ज्या आपण आम म्हणतात आमच्याकडे गुरुप्र आता त्यात गमक सांगतो आजरेकर दोनपण दादा गंगू काका शिरगोळकर नामदास या चार ठिकाणी विनेकरी सुद्धा रूप पाहतच म्हणतो आणि कीर्तनकार सुद्धा रूप पाहता म्हणतो वास्करांकडे विनेकरी सुद्धा सुंदर ध्यान म्हणतो आणि कीर्तनकार सुद्धा सुंदर ध्यान म्हणतो आमच्याकडे विनेकरी सुंदर ध्यान आणि तो कीर्तनकार रूप रूपात दोन्ही धरले आम्ही त्यामुळे तुम्ही दोघांनी बी आम्हाला सोडणार तुम्हाला काय कुठे बाजूला जात नाही सगळंच धरले आम्ही काय आता म्हटलं आमच्याकडे सुंदर ध्यान म्हणजे जाऊ विना हातात आहे विनेगरायचे त्यावेळेला ते सुंदर ध्यान असतं आणि मग रुकीर्तन कारण रूपात म्हणायचं मग दोन्हीचा आढावा होतो नाही असं नाही असो अशा बऱ्याचशा काही गोष्टी